हे मित्रांनो, तुम्ही आमचं प्रेग्नेन्सीचं सॉन्ग तर बघितलंच आहे. हे आमचं पहिलं कवर सॉन्ग होतं. तर हे सॉन्ग बनवताना जवळपास आम्हाला तीन दिवस लागले आणि कसं कसं हे सॉन्ग बनलं, काय काय मस्ती केली, धमाल मस्ती आली, कॅमेरामॅनसोबत कोण कोण होतं, हे सगळं बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्णच बघा. <laughs>
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटला.
डार्क हाऊस फोटोग्राफीमध्ये आम्ही हे गाणं बनवलं आहे.
ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुर.
आणि हे आहेत राठोड बंधू आणि खूप धमाल मस्ती आली. अ, हे आमचे परममित्र स्वप्नील देशमुख पुण्यावरून आले होते खास शूटसाठी.
हाँ, ये कर लो पहले.
आणि मच्छर हाणू लागले तिथे. तिथे मच्छर खूप जास्त होते, त्याच्यामुळं फोटोज व्हिडिओ क्लिअर येत नव्हते. आणि हे बघा, हे आहेत शुभम. अ, शुभम.
सुबह से शाम तक काम काम काम, खाना हराम. ये भगवान क्या जुल्म है.
<laughs> बिचारा खूप थकला होता सकाळपासून काम करून करून. <laughs> आणि स्विमिंग पूलचा शूट तर खूपच मस्त आला.
Three two one start.
एकदम मस्त. आणि एवढं केल्यानंतर सगळ्यांना लागली होती भूक आणि सगळेजण वाट बघत होते की काहीतरी खाण्याची. आणि मग येतात पोहे.
पटला म्हणजे संपला विषय, संपला.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
खरंच एका मुलीचा फोन आला होता.
असं हळूच, असं तू कान तुझ्या अँगल घ्यायला ते असं हळू इमॅजिनेशन, असं रियालिटीमध्ये आलीस.
Dreaming dreaming.
हा, ड्रीमिंग.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
सगळ्यात जास्त परेशानी इथं झाली आमची स्टार्टिंगला.
बच गए, बच गए.
यांना बघून लहानपणची आठवण आली माझी. मी पण असंच बॅगेचे वजं घेऊन जायचो रे बाबा.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है.
अरे हो हो हो, थांब थांब थांब, आता श्वास घेऊ दे की मला थोडा.
या गाण्याचा सत्तर टक्के शूट आम्ही अ, स्प्रिंग विलामध्ये केला. त्यानंतर बाकी अ, वीस टक्के माझ्या घरामध्ये शूट झाला आणि दहा टक्के शूट झाला तो आमच्या देवकृपा लॉन्समध्ये. आणि हे आहे माझं घर, अ, जे की आहे म, ग गजानन महाराज मंदिरापाशी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.